पाकातले रवा आणि बेसनाचे लाडू झालेत ना मऊसूत. आणि बऱ्याच वेळी पाक तयार करताना आपल्याला वाटतं पाक बिघडेल किंवा लाडू कडक होतील किंवा पाक जास्त झाला तर काय करायचं. आज मी तुमच्यासोबत छोट्या छोट्या गोष्टी शेअर करणार आहे, त्याच्यामुळे तुमचे लाडू देखील अजिबात बिघडणार नाही. आणि हे बेसन आणि रव्याचे लाडू असले भारी तयार होतात ना, तोंडात टाकताच विरघळणारे. एक लाडू बघा तुम्हाला तोडून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपला लाडू किती खुसखुशीत तयार झालेला आहे. आता पाक बिघडण्याची अजिबात टेन्शन नाही. बघा, फक्त एका बोटाने सुद्धा लाडू तुटू शकतो. चला तर मग लगेच या साध्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मऊसूत असे लाडू बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रवा शक्यतो लाडू करताना बारीकच वापरा, म्हणजे जाडसर रव्याचे लाडू खाताना चांगले लागत नाही. किंवा जाड रवा असेल तर मिक्सरला बारीक फिरून घेऊ शकता, पण शक्यतो बारीक 0 नंबरचा रवा असतो ना त्याचाच वापर करा. आता आपण तूप न घालता रवा 3 ते 4 मिनटं भाजून घेणार आहोत. आणि भाजण्यासाठी जाड बुडाची कढई वापरा, म्हणजे रवा खाली लागायला नको. आणि रवा भाजत असताना गॅससुद्धा अगदी मंद ठेवायचा, म्हणजे रवा छान एकसारखा भाजला जातो. त्याचसोबत रवा भाजत असताना चम्मच आपल्याला एकसारख्या दिशेने फिरवत रवा छान भाजून घ्यायचा. आता इथे मी 2 वाटी रवा घेतलेला होता, त्याच्यासाठी आपण साधारण अर्धा वाटी साजूक तूप घालून घेऊया. तुम्हाला जास्त आवडत असेल जास्त घातला तरीही काही हरकत नाही, कारण आपण जेवढा तूप घालतो ना तेवढे लाडू चवीला छान होतात. पण आपण कमी तुपात देखील हे एकदम चविष्ट लाडू तयार करू शकतो. आता या ठिकाणी बघा मी एकसारख्या रंगावर रवा भाजून घेतलेला आहे. हलक्या गुलाबी रंगावर आपण रवा भाजून घेऊया. आता रवा छान भाजून झालेला आहे. कढईत आपण साधारण 4-5 चमचा तूप घालून घेऊया. तूप हलकं गरम झाल्यानंतर इथे बघा मी 1 वाटी इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. 2 वाटी रवा घेतलेला होता, त्याच्यासाठी आपण 1 वाटी इतका बेसन घेतलेला आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. आता आपण बेसनसुद्धा अगदी मंद आचेवर छान खमंग खरपूस भाजून घेऊया. लाडू करत असताना बेसन आपण जितका चांगला भाजून घेतो ना तितके लाडू आपले चवीला छान लागतात. आता इथे बघा मी 2 चमचा साजूक तूप अजून घालून घेतलेलं आहे. जसं जसं तूप लागतं ना तसं घालून घ्यायचं, म्हणजे एकाच वेळी तूप घालत असताना सगळं घालून घ्यायचं नाही, थोडं तूप बाजूला शिल्लक ठेवायचं. जसं आपल्याला वाटतं तसं तसं तूप घालून आपण बेसन भाजून घेऊया. बेसन आपण जास्तच काळपट करून घ्यायचा नाही, म्हणजे मग त्याचे लाडूसुद्धा चवीला छान लागत नाही. आता बघू शकताय तुम्ही आपला बेसन छान सोनेरी रंगावर भाजून झालेला आहे. ह्याच्यात आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे. ड्रायफ्रूट्ससुद्धा आपण याच्यात 2 मिनटं भाजून घेऊया. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि भाजून घेतलेला रवा आणि बेसन आपण पूर्णपणे एकजीव करून घेऊया. आपण भाजून घेतलेलं रवा आणि बेसनाचं मिश्रण बघा मी एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण हे गार होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया आणि लाडूसाठी लागणारा पाक तयार करून घेऊया. त्याच्यासाठी बघा मी 2 वाटी रवा घेतलेला होता, तर आपण इथे 2 वाटीच इतकी साखर घेतलेली आहे आणि 1 वाटी इतक्या पाणी घ्यायचं आहे. आता साखर विरघळेपर्यंत गॅस आपल्याला मोठा ठेवायचा, साधारण 2 ते 3 मिनटं. आणि पूर्णपणे साखर विरघळल्यानंतर आपल्याला अजून 3 मिनटं पाक शिजवून घ्यायचा, म्हणजे आपल्याला एक तारीपेक्षा थोडंसं घट्टसर असा पाक तयार करून घ्यायचा. त्याच्यानंतर चवीसाठी वेलची आणि जायफळची पूड घातलेली आहे. आता आपला पाक बघा छान असा तयार झाला की नाही बघून घेऊया. पाक आपला तयार झालेला आहे. गॅस मंदच ठेवायचा आणि बोटाच्या मदतीने पाक पहिले पूर्ण गार करून घ्यायचा. आणि बघा एक तारीपेक्षा थोडंसं घट्टसर आपण पाक तयार करून घेतलेला आहे. तयार झालेला पाक साधारण 10 मिनटं गार करून घ्यायचा, म्हणजे पूर्णच गार नाही, कोमट असं पाक असायला हवं. गरम पाक घालून घ्यायचा नाही. कोमट झाल्यानंतर आपण सगळा पाक एकाच वेळी घालून घेतलेला आहे. आता जरी तुम्हाला मिश्रण पातळ वाटत असेल पण हा रवा आहे, सगळा पाक शोषून घेतो. मिक्स करून घ्यायचं आणि साधारण 10 ते 15 मिनटं हे असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही फक्त 10 मिनटंच आपण बाजूला ठेवलेला होता आणि मिश्रण आपला परफेक्ट असा तयार झालेला आहे. पाक पूर्णपणे रवा आणि बेसनाच्या मिश्रणात शिरलेला आहे. आता आपण हाताच्या मदतीने सगळ्या गाठी गुठळ्या पूर्णपणे मिक्स करून घेऊया आणि मस्त असे याचे लाडू वळून घेऊया. तुम्हाला लहान मोठे जसे लाडू आवडतात त्या पद्धतीने तुम्ही लाडू वळून घेऊ शकता. आणि बघा वळायला सुद्धा अजिबात जास्तीचा जोर लावायची गरज नाही, मस्त असे कमी मेहनतीत गोल गरगरीत लाडू तयार होतात. आहे की नाही पाकातले लाडू करायला अगदी साधे आणि सोपे. मस्त असा गोल गरगरीत लाडू तयार झालेला आहे. सजावटीसाठी इथे मी बेदाणे आणि बदामाची काप लावून घेतलेली आहे, म्हणजे लाडू दिसायला सुरेख दिसतो. तुम्हाला आवडत असल्यास काजू किंवा पिस्त्याची कापं लावून घेतली तरी देखील चालेल. आता दुसरा देखील लाडू तुम्हाला वळून दाखवते. तुम्हाला जर मिश्रण खूपच कोरडं वाटत असेल तर गरम पाणी करून त्याचे हात लावून लाडू वळून घ्यायचे, पण जास्तीचे पाण्याचा वापर करू नका. पाक अगदीच घट्ट झाला तर असं होतो. असं तर पाक परफेक्ट झाला तर कुठलेच प्रॉब्लेम येत नाही, पण वाटलं मिश्रण अगदीच कोरडं तर गरम पाण्याचा हात लावून तुम्ही लाडू वळून घेऊ शकता. पण मिश्रण अगदीच सैल झालं तर मिश्रण शिजवून घ्यायचं, म्हणजे अगदीच कुठलाच प्रॉब्लेम नाही. आपण दोन्हीसाठी सोल्युशन करून घेतलेलं आहे. तर अशाच पद्धतीने मी सगळे लाडू बघा या ठिकाणी वळून घेतलेले आहे आणि रंगसुद्धा तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे, गडद बदामी रंग. तर अशा पद्धतीने या दिवाळीला तुम्हीसुद्धा घरच्या घरी बेसन रव्याचे पाकातले लाडू करू शकता, कुठलीही भीती न करता. एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते, बघा कसला मऊसूत असा लाडू तयार झालेला आहे.
हे रवा बेसनाचे लाडू चवीला खूप छान तयार होतात. त्याचसोबत लहान मुलं, घरात वयोवृद्ध माणसं असतील ते देखील आरामात खाऊ शकतात. तर आजची ही साधी सोपी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुमचा अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटू अशा साध्या आणि नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.